नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. धनगर समाजाच्या विकासासाठी आणि उन्नतीसाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने अनेक चांगल्या योजना सुरू केल्या आहेत. पण अनेकदा आपल्या बांधवांपर्यंत या योजनांची योग्य माहिती पोचत नाही आणि ते या योजनांच्या लाभापासून वंचित राहतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनगर समाजासाठी सुरू असलेल्या टॉप दहा शासकीय योजनांची सविस्तर माहिती देणार आहे. या योजना काय आहेत, त्यातून किती अनुदान मिळते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यासाठी अर्ज कधी आणि कसा करायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. ही माहिती पाहण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासकीय योजना आणि सरकारी जीआरची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. योजना क्रमांक एक, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना, मेंढी व बकरी पालन योजना. धनगर समाजाचा पारंपरिक व्यवसाय मेंढीपालन आहे आणि या व्यवसायाला चालना देण्यासाठी ही एक उत्कृष्ट योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला वीस मेंढ्या आणि एक नर मेंढा किंवा वीस बकऱ्या आणि एक बकरा यांचा गट दिला जातो. यासोबतच त्यांच्यासाठी शेड, चाऱ्याची सोय आणि आरोग्य सुविधांसाठी देखील अनुदान दिले जाते. या योजनेत तुम्हाला एकूण खर्चाच्या पंचाहत्तर टक्केपर्यंत अनुदान मिळते, म्हणजेच फक्त पंचवीस टक्के रक्कम तुम्हाला स्वतः भरावी लागते. उदाहरणार्थ, जर एक लाख रुपयांच्या मेंढ्या खरेदी केल्या तर तुम्हाला केवळ पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील, उर्वरित पंचाहत्तर हजार रुपये सरकार भरेल. या योजनेचे अर्ज सामान्यतः ऑनलाईन पशुसंवर्धन विभागाच्या वेबसाईटवर केले जातात. यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्कात राहावे लागेल. अर्ज सहसा वर्षाच्या सुरुवातीला किंवा ठरलेल्या वेळेत घेतले जातात. योजना क्रमांक दोन, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास योजना, घरकुल योजना. धनगर समाजातील ग्रामीण बेघर कुटुंबांना स्वतःचे घर मिळावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना विशेषतः धनगर समाज आणि भटक्या जमाती क प्रवर्गासाठी आहे. ज्या कुटुंबांकडे पक्के घर नाही त्यांना घर बांधण्यासाठी अंदाजे एक लाख वीस हजार रुपयाचे अनुदान थेट बँक खात्यात दिले जाते. यासाठी अर्ज ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये करायचा असतो आणि लाभार्थ्यांची निवड ग्रामसभेद्वारे केली जाते. योजना क्रमांक तीन, पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना. जे विद्यार्थी शिक्षणासाठी शहरात राहतात पण त्यांना शासकीय वसतिगृहात प्रवेश मिळालेला नाही त्यांच्यासाठी ही योजना फायदेशीर आहे. या योजनेतून विद्यार्थ्यांना भोजन आणि निवासासाठी अडतीस हजार रुपये ते साठ हजार रुपये वार्षिक मदत दिली जाते. अर्ज समाज कल्याण विभागाच्या वेबसाईटवरून किंवा कॉलेजच्या माध्यमातून ऑनलाईन केले जातात. योजना क्रमांक चार, भूमिहीन मेंढपाळ कुटुंबांसाठी जमीन खरेदी अनुदान योजना. ज्या कुटुंबांकडे जमीन नाही त्यांना मेंढ्यांसाठी शेड किंवा चराईसाठी जागा खरेदी करण्याकरिता आर्थिक मदत दिली जाते. अर्ज ओबीसी बहुजन कल्याण विभाग किंवा तहसील कार्यालयात करायचा असतो.
योजना क्रमांक पाच, स्टँडअप इंडिया योजनेअंतर्गत मार्जिन मनी योजना. धनगर समाजातील महिलांना स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहित करण्याकरिता ही एक उत्तम योजना आहे. स्टँडअप इंडिया या केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत धनगर समाजातील महिला उद्योजकांना बँकेकडून कर्ज घेताना स्वतःचा वाटा मार्जिन मनी उभारण्यासाठी शासन या योजनेच्या माध्यमातून मदत करते. प्रकल्प खर्चाच्या पंधरा टक्के रक्कम शासन मार्जिन मनी म्हणून देते. दहा टक्के रक्कम लाभार्थी महिलेला स्वतः गुंतवावी लागते आणि पंचाहत्तर टक्के बँकेकडून कर्ज मिळते. उदाहरणार्थ, जर तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी एक लाख रुपये हवे असतील तर या एक लाख रुपयांपैकी केंद्र सरकार तुम्हाला पंधरा हजार रुपये मार्जिन मनी म्हणून देईल. दहा हजार रुपये तुम्हाला स्वतः तुमच्या व्यवसायात गुंतवावे लागतील आणि उर्वरित पंचाहत्तर हजार रुपये बँक तुम्हाला कर्ज म्हणून देईल. या योजनेसाठी तुम्हाला स्टँडअप इंडिया पोर्टलवर नोंदणी करून आपल्या उद्योग प्रकल्पासह बँकेत अर्ज करावा लागतो. बँकेचे कर्ज मंजूर झाल्यानंतर मार्जिन मनीसाठी अर्ज करता येतो. योजना क्रमांक सहा, यशवंत विद्यार्थी योजना. धनगर समाजातील हुशार विद्यार्थ्यांना नामांकित इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते बारावीपर्यंत मोफत शिक्षण, निवास आणि भोजनाची सुविधा दिली जाते. अर्ज जिल्हा परिषद शिक्षण विभाग किंवा समाज कल्याण कार्यालयात करायचा असतो. योजना क्रमांक सात, राष्ट्रीय पशुधन अभियान योजना. या योजनेंतर्गत तुम्ही पाचशे बकऱ्या, मेंढ्या आणि पंचवीस नर ठेवू शकता. यामध्ये प्रकल्प खर्चाच्या पन्नास टक्के म्हणजेच पन्नास लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळते. अर्ज एन एल एम उद्यमी मित्राची लिंक या पोर्टलवर केला जातो. योजना क्रमांक आठ, पावसाळ्यात चराई अनुदान योजना. जून ते सप्टेंबरपर्यंत चराईची समस्या असते. या योजनेत ज्या कुटुंबांकडे किमान वीस मेंढ्या आणि एक नर आहे त्यांना सहा हजार रुपये प्रति महिना म्हणजेच चोवीस हजार रुपये चार महिन्यांसाठी मिळतात. योजना क्रमांक नऊ, स्पर्धा परीक्षांसाठी आर्थिक मदत आणि प्रशिक्षण योजना. धनगर समाजातील तरुणांना U P S C, M P S C सारख्या परीक्षांसाठी कोचिंग फी आणि स्टायपेंड दिला जातो. यासाठी सारथीसारख्या शासकीय संस्थांच्या वेबसाईटवरून अर्ज करायचा असतो. योजना क्रमांक दहा, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना. ही केवळ धनगर समाजासाठीच नाही तर प्रत्येक कुटुंबासाठी महत्त्वाची आरोग्य विमा योजना आहे. यामध्ये वार्षिक पाच लाख रुपयांपर्यंतचे विमा संरक्षण मिळते आणि अंदाजे तेराशे छप्पन्न आजारांवर मोफत उपचार होतात. यामध्ये वेगळा अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तुमचे रेशन कार्ड आणि आधार कार्ड हेच ओळखपत्र आहे. मित्रांनो, या होत्या धनगर समाजाच्या विकासासाठी टॉप दहा शासकीय योजना. मला आशा आहे की या माहितीचा उपयोग करून तुम्ही नक्कीच या योजनांचा लाभ घ्याल. माझी तुम्हाला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या धनगर समाजाच्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना या योजनांचा लाभ घेण्यास मदत करा. मित्रांनो, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारू शकता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सरकारी वेबसाईटची लिंक आणि माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून ग्रुप जॉईन करा. आजसाठी एवढेच. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्या.